महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र, शिक्षण प्रसारक मंडळ Sawantwadiचे अध्यक्ष विकास सावंत यांचे मंगळवारी अल्पशा आजाराने निधन झाले. ते बासष्ट वर्षाचे होते. राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बुधगा बुधवारी माझगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी राणी पार्वतीदेवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सभागृहात विकास सावंत यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहत पुष्पांजली अर्पण केली. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, आयुर् आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत अंत्यदर्शन घेत आदरांजली वाहिली. विकास सावंत यांनी आपल्या सर्व शैक्षणिक संस्थांना एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. शाळा हाच त्यांचा एक ध्यास होता. विकास सावंत यांच्या निधनाने एक समर्पित जीवनाचा अंत झाल्याची भावना माजी शालेय शिक्षणमंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केली. यावेळी स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शोक व्यक्त करत सावंत परिवारांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत अशा भावना व्यक्त केल्या. राणी पार्वतीदेवी हायस्कूल येथून यानंतर त्यांचे पार्थिव माझगाव येथील निवासस्थानी नेण्यात आले. तेथील स्मशानभूमीत त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शेकडोंच्या जनसमुदायाने साश्रुनयनाने विकास सावंत यांना अखेरचा निरोप देण्यात आला. त्यांचे सुपुत्र विक्रांत सावंत यांची उपस यांचे उपस्थितांनी सांत्वन केले व धीर दिला. यावेळी V V Naik, L C Naik, doctor Dinesh Nagwekar, Ashok Dalvi, advocate Subhash Pandurkar, Annapurna Korgaonkar, Anna Kesarkar, Nita Rane, Sameer Sawant, Mahendra Sangelkar, Babu Kurtadkar, Premanand Desai, Ramesh Pai, Amol Sawant, Anand Parulekar, Satish Bagwe, Raju Masurkar, Sunil Raul, Ravindra Madgaonkar, Amarsen Sawant, Sakshi Vanjari, Sameer Vanjari, Kiran Tembulkar, Satish Ghodge, L P Patil, V P Malvankar, Sitaram Gawade, Santosh Sawant, Kaka Manjrekar, K T Parab, Manoj Naik, Sonali Sawant, Anand Nevgi, Sanju Shirwadkar, Tushar Vengurdekar, Narayan Sawant, Meghshyam Kajrekar, Abhay Pandit, Balasaheb Patil, Vasudha Mulik, Harshvardhan Dharankar, Balasaheb Nandihali, Rajan Mhapsekar, Shailesh Pai, Ravikiran Toraskar, Ajay Gondavale, निशांत तोरसकर, सु आशिष सुभेदार, समीरा खलील, तौकीर शेख, प्राध्यापक लवटे, बाळा गावडे, आबा सावंत, भरत गावडे, संदीप कुरतडकर, चंद्रकांत कासार, शैलेश नाईक, कौस्तुभ पेडणेकर, बंटी पुरोहित, संदीप राणे, जगदीश धोंड, रवी जाधव, अभिजित सावंत, रामा वाडकर, अभय शिरसाट यांच्यासह असंख्य विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ यांनी विकास सावंत यांना आदरांजली अर्पण केली.